अयोध्येतील रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त कुरुल येथील राम मंदिरातर्फे श्रीरामाच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली.
मोहोळ तालुक्यातील कुरुल येथील श्रीराम मंदिरात अयोध्येतील रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त श्रीरामाच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक हनुमान मंदिरापासून संपूर्ण गावातून श्रीरामाच्या जयघोषात काढण्यात आली. दरम्यान मिरवणूक राम मंदिरात आल्यानंतर हनुमान भजनी मंडळ आणि ग्रामस्थ तसंच महिलांनी रामाच्या प्रतिमेचं पूजन केलं. यावेळी भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दुपारी 12:22 पुष्पवृष्टी करण्यात आली. नंतर आरती करण्यात आली. या प्रसंगी 1990 साली कारसेवेमध्ये सहभाग घेतलेल्या कुरुल गावातील कारसेवकांचा गावकरी आणि भजनी मंडळामार्फत सत्कार करण्यात आला. त्यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.